ये मेरे सामने आ रहे, मैं क्या करूँ? सुधीर भाई मेरे
चलो.
जे तेढ निर्माण केलेली आहे, देवेंद्र फडणवीसांना आमचे जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत तीन मिनिटात त्यांना संपवून टाकेल, हे जे काही भाषा बोललेली आहेत, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे जे वक्तृत्व त्यांनी केलेले आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, छगन भुजबळ साहेब असतील, यांच्याबद्दलही अपशब्द वापरलेले आहेत. महाराष्ट्राचे म्हणजे मराठवाड्याचे डिव्हिजनल कमिशनर जे आहेत त्यांच्याबद्दलही त्यांनी अपशब्द वापरलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्याबद्दल अपशब्द वापरलेले आहेत. दोन तीन समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि महाराष्ट्राची जी शांतता आहे ती कुठेतरी त्यांना पेटवायची आहे या माध्यमातून, म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा, महिला मोर्चा ह्या सर्व जे काही आमच्या मोर्चा आणि आघाड्या आहेत, आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि दोन दिवसापासून विविध पोलीस स्टेशनमध्ये शहराच्या विविध पोलीस स्टेशनमध्ये सर्वांनी तक्रारी दाखल केलेल्या आहेत. त्या तक्रारीचा माननीय आयुक्त साहेबांनी त्याचा सखोल चौकशी करावी आणि I P C ॲक्टनुसार मनोज जरांगे यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.
ब्राह्मण महिला शक्तीतर्फे हे निवेदन आज देण्या ये हे निवेदन आज देण्यात आलेलं आहे. आरक्षण इतक्या दिवसापासून चालू आहे, कुठेही काही नव्हतं, शांततेत चालू होतं. तुम्ही तुमच्या मागण्या ठेवू शकतात, सरकारला त्या पूर्ण करायच्या नाही करायच्या तो पार्ट ऑफ सरकार आहे. परंतु जातीवाचक सारखं सारखं एका जातीला, विशेष जातीला टार्गेट करून बोलणं किंवा आता एका महाशयांनी तर तीन मिनिटात तीन तासात काय मॅगी वाटली का? समाज समाज आहे, तो कोणताही असो, समाजांच्या भावनांचा आदर केला पाहिजे. आणि आपला भारत देश कुठे चाललाय? आज जग भारताकडे एक उंचावर चालणाऱ्या देशाकडे बघत आहे आणि आम्ही भाऊ भाऊ एकमेक एकमेकांमध्ये भांडायचं का? ते मराठा समाज वेगळा आहे का? ब्राह्मण समाज वेगळा आहे का? अहो, आम्ही सर्व भारतीय आहे आणि आमच्या एका भावाला जर काही मिळत आहे तर आमचा त्याला विरोध नव्हताच. पण जर तुम्ही तुमची लँग्वेज, तुमची भाषा, आता ते आहे उपमुख्यमंत्री, त्या खुर्चीला तुम्ही सांगा, ते गृहमंत्री आहे त्यांना तुम्ही तुमच्या मागण्या द्या, पण त्यांच्या जातीवर जाऊ नका, कारण ते एका जातीचं प्रतिनिधित्व करत आहे, ते त्यांच्या बुद्धिमत्तेने तिथपर्यंत पोहोचलेले आहे. तुम्हाला बोलायचं तुम्ही त्या चेअरला, आम्हाला तुम्ही आजपर्यंत आरक्षणाबद्दल बोलत होत्या, आम्ही कधीही कुठे येऊन एक ब्र सुद्धा काढलेला नाही. पण जेव्हा तुम्ही येऊन जाऊन येऊन जाऊन एका जातीला ब्राह्मण, बामण्या, बामणकर हे काय आहे? आणि हे आपल्या छत्रपतीचं राज्य, हे असं अशी भाषा आहे आपली. आम्ही जेही करत असेल, तुम्ही
कोण करतंय कोण करतंय नेमकं?
ते सगळ्यांना माहिती
सोशल मीडियावाले, तुम्हाला माहिती आहे कोण करतं आहे आणि कशासाठी करतंय.
नाही, निवेदन घ्या, निवेदन नाव घ्या ना तुम्ही सर्व सर्व
नाव घ्या ना मॅडम.
निवेदन घेतलंय ना आम्ही.
माहिती आहे ना तुम्हाला.
तुम्हाला जर
नाही नाही आम्हाला माहित
सगळेच म्हणतात, सगळेच म्हणतात, पण नाव घ्या ना.
नाही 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 सगळे म्हणत असतील, जे म्हणत असतील ना त्यांच्यासाठी, एकाचं नाव नाही ना, कारण आजकाल ते पॉप्युलर होण्यासाठी हे नावं घेऊन का एका विशिष्ट समाजाला, तर आमच्या भावना तिथे दुखावल्या. तुमच्या मागण्या तुम्ही मांडा, वरपर्यंत तो निरोप पाठवा, पण एका समाजाला तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ नका. ते आहे तिथपर्यंत. त्यासाठी आम्ही आज निवेदनाद्वारे हे त्या लोकांपर्यंतही पोहोचवतोय की तुम्ही आरक्षण मागावं.
कारवाईची मागणी केली का तुम्ही त्याच्यात?
कारवाई.
सकल ब्राह्मण समाजाच्या सगळ्या भगिनी इथं आलेलो आहोत आणि येण्यासाठी कारणही तसंच आहे की आम्ही आयुक्त साहेबांना आत्ताच निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाचा विषय आहे. आमचं म्हणणं फक्त एकच आहे, कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला आम्ही विरोध करत नाही आहोत, पण ते आरक्षण जो नेता नेतृत्व करत आहे तो नेता तो आरक्षण मागेल ते द्याल, आमचा त्याला पाठिंबा आहे, त्याच्यात आमचं काहीच म्हणणं नाही. परंतु तो नेता नेतृत्व करत असताना जी भाषा बोलत आहे त्याच्यावर त्यांचा संयम असायला हवा. आणि ब्राह्मण जातीबद्दल विशेषतः जे ते बोलत आहेत अपशब्द, त्या अपशब्दाचा आम्ही धिक्कार करतो आणि त्यांच्या त्या वाणीचा आम्ही निषेध करतो.
आणि ह्याच्यासाठी दंडात्मक कार्यवाही काहीतरी झाली पाहिजे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे, त्याच्यावर कुठेतरी संयम त्यांनी ठेवला पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि ते विनंतीपूर्वक निवेदन देण्यासाठी आम्ही सगळ्या सकल ब्राह्मण समाजाच्या सर्व भगिनी इथे आलेलो आहोत. आणि आयुक्त साहेबांची आत्ता भेट घेतली, त्यांना विनंती केली की कुठेतरी हे संयम ठेवायला तुम्ही कार्यवाही करा, त्यांना सांगा आणि त्यांच्यावरती कंट्रोल ठेवा, हे सांगण्यासाठी, ही विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
पोलीस आयुक्तांनी काय आश्वासन दिलं?